Maharashtra ऐतिहासिक श्रीगोंदा शहराच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मनोहर पोटे यांच्या नेतृत्वाखाली इथं शिवसेनेने अधिकृत पॅनल केलेला आहे. सौभाग्यवती शुभांगीताई पोटे आणि त्यांच्या समवेत जवळपास बावीस नगरसेवक पदासाठी अनेक उमेदवार या ठिकाणी उभा आहेत. आणि आज रोजी श्रीगोंदा शहराची सगळी एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता समोर तीन पॅनल प्रतिस्पर्धी आहेत. त्याच्यातली खरी लढत ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी होणार आहे. एक पॅनल तर भाजपची बी टीम आहे आणि दुसरा पॅनल रडत कळत उभा केलेला पॅनल आहे. त्यामुळं खरा प्रतिस्पर्धी जो कोण आहे तो आहे भारतीय जनता पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीने उमेदवारीमध्ये आमदार साहेबांनी सस्पेन्स ठेवत सस्पेन्स ठेवत त्यांच्यातील अनेक चांगल्या चांगल्या उमेदवारांचा पत्ता कट केलेला आहे. ह्या गोष्टी शिवसेनेच्या पॅनलच्या पत्त्यावर निश्चितपणानं पडणाऱ्या आहेत. शिवाय सत्ताधारी पक्षाचा पॅनल असल्याचा एक फायदा असा असतो की आम्ही सत्तेच्या माध्यमातून निधी आणू हा जो काही दावा आमदार साहेब करतायत तो दावा खरा जरी असला तरी मनोहर पोटे हे सुद्धा सत्ताधारी शिवसेना पक्षामध्येच आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या पॅनलबाबतची अधिकृत भूमिका त्यांनी आज रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून डिक्लेअर केलेली आहे. खरं तर आम्ही सभेसाठी वेळ मागितला होता, परंतु राज्यात जवळपास सगळ्याच नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका असल्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांना वेळ देता आला नाही. म्हणून त्यांनी एक व्हिडिओच्या माध्यमातून जसं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी व्हिडिओ पाठवला तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी देखील पाठवला. आणि शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे, त्यामुळे श्रीगोंदा शहराच्या बाबतीत जो काही निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून भविष्यात लागणार आहे तो सगळ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी निधी देऊ याची ग्वाही स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब हे दिलेले शब्द पाळणारे नेते आहेत, त्यामुळं भविष्यामध्ये श्रीगोंद्यामध्ये निधीची काही कमतरता येईल आणि आम्हीच फक्त निधी आणू शकतो हे जो काही आमदार साहेबांचा दावा आहे तो खोटा आहे. येणारा निधी हा एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून यापूर्वी देखील आलेला आहे. आज जे लोक शिंदे साहेबांसोबत नाहीत यांच्या सुद्धा वार्डामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिलेला आहे. कारण जे लोक काही अल्पकाळासाठी शिवसेनेसोबत गेले होते त्यांच्या माध्यमातून श्रीगोंद्याच्या शहरामध्ये निधी आला होता, साहेबांनी दिला होता. त्यामुळे श्रीगोंदा शहराच्या कामकाजासाठी भौतिक सुविधांसाठी जो काही निधी लागणार आहे म्हणजे आमचं उपजिल्हा रुग्णालय असेल, अनेक वर्षांचा अभ्यासिकेचा प्र प्रलंबित प्रश्न असेल, क्रीडा संकुल असतील, अंतर्गत काही रस्ते असतील, शहरातल्या रस्त्यांपेक्षा वाड्या वस्त्यांवरचे अनेक रस्ते आजही प्रलंबित आहेत, ते रस्ते असतील, हे ढासळलेले डिवायडर असतील, या सगळ्या बाबतीत जिथं जिथं इन्फ्रास्ट्रक्चर लागेल तिथं तिथं शिंदे साहेब निधी देतील ही अपेक्षा आम्हाला आहे.
टिळकजी, सध्या निवडणुकीच्या या रणांगणामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा चर्चेला जातो आहे, म्हणजे चर्चेला येत आहे की टिळक भोस आणि मनोहर पोटे यांचे म्हणजे अनेक लोकांनी म्हणजे आपले वादविवाद पाहिलेले आहेत, अगदी हायकोर्टापर्यंत गेलेले पाहिले.
हो, अगदी अगदी खरं आहे.
साधा तुमचा विस्तव पण जात नव्हता दोघांमधून. असं काय घडलं अचानक की तुम्ही डायरेक्ट मनोहर पोटेंसोबत अगदी मांडीला मांडी लावून बसलात?
खरं तर हे सगळं वास्तव आहे. त्यांच्या अपात्रतेची केस आम्ही दाखल केली होती. म्हणजे ज्यावेळेस मागच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले आणि काँग्रेस पक्ष सोडून नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये विधानसभेच्या दरम्यान प्रवेश केला. हे बाब आमच्या लक्षात आल्यानंतर त्या तांत्रिक बाबीच्या आधारे आम्ही त्यांच्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे केस दाखल केली होती. मात्र कोविडमध्ये ती केस प्रलंबित राहिली. नंतर केस ओपन झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या पद्धतीने केस लढलो. अगदी नगरविकास खातं त्यावेळेस प्राजक्त तनपुरे यांच्याकडे होतं आणि प्राजक्त तनपुरे साहेब ते केस काढत नव्हते. आम्ही आंदोलन करून अनेक वेळा पाठपुरावा करून ती केस आम्ही ओपन करायला लावली. दरम्यानच्या कालावधीत महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री झाले आणि मग मनोहर पोटेंनी त्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि मग त्यांना निश्चितच सत्ताधारी पक्षात गेल्यामुळं त्यांना नगरविकास खात्याच्या माध्यमातून त्यांना त्या केसमध्ये मदत मिळाली. ही गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही हायकोर्टात सुद्धा ती केस आम्ही कोर्टापर्यंत नेली. परंतु हे सगळं करत असताना दरम्यानच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरात असे काही दोन चार प्रसंग घडले की ज्या प्रसंगामध्ये आम्हाला सामाजिक विषयावरती एकत्रित यावं लागलं. लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही निलेश लंके यांचं काम केलं. श्रीगोंदा शहरात तालुक्यात त्यांना भरीव असं मताधिक्य श्रीगोंद्यामध्ये आम्ही त्यांना मिळवून दिलं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला देखील आम्ही राहुलदादा जगताप यांचं काम केलं, त्याच्यातही मनोहरदादा पोटे आम्ही सोबत होतो. दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आता आम्हाला काही मित्रमंडळींसाठी आम्ही उमेदवारी मागत होतो त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीकडे गेलो नाही असं नाही. मी अगदी स्पष्ट सांगतो आणि जाहीरपणे सांगतो की जवळपास साडेतीन तास आमची विकीदादा यांच्यासोबत चर्चा झाली होती, आमदार साहेबांसोबत, आणि सगळ्या राजकीय पोझिशनवरती चर्चा झाली. बाबासाहेब भोसाई त्यांच्यासोबत पण चर्चा झाली होती, राहुलदादा जगताप यांच्यासोबत चर्चा झाली, घनश्यामांना शेलार यांच्या घरी ज्यावेळेस मुलाखती झाल्या त्याही मुलाखतीला मी आणि माझे सहकारी गेलो होतो. आणि आम्हाला मला तरी एक अपेक्षा होती, कारण मी काही माझं मतदान श्रीगोंदा शहरामध्ये नाही, त्यामुळे मला काही उमेदवारी करायची नव्हती. माझे मित्रमंडळी जे आहेत त्या मित्रमंडळीसाठी मी उमेदवारीसाठी आग्रही होतो. परंतु एक गोष्ट आम्हाला प्रामुख्याने जाणवली की तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही आंदोलन करा, भानगडी करा, तुम्ही हे करा, पोटेंच्या विरुद्ध तुमची केस आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. परंतु ज्यावेळेस आम्हाला प्रत्यक्षात उमेदवारी मागायची वेळ आली त्यावेळेस मात्र आम्हाला सुद्धा विकीदादांनी हेच सांगितलं की आम्ही सर्वेनंतर ठरवू. आम्हाला त्यांनी सपशेलपणे टाळलं, त्यांनी आम्हाला उमेदवारीचा शब्द दिला नाही. बाबासाहेब भोस यांच्या पॅनलची सगळी वस्तुस्थिती आमच्या लक्षात आल्याच्या नंतर बाबासाहेबांचा पॅनल हा साजन भैया पाचपुते यांनी कशासाठी उभा केला आहे हे त्या दोन दिवसात तुम्हाला स्पष्ट होईल. ज्यावेळेस मताच्या फिगर तुमच्या समोर येतील त्यावेळेस सगळं गौड बंगाल जे आहे ते बाबासाहेबांचा पॅनल, मी डमी पॅनल नाही म्हणणार, तो पॅनलच मुळात पाचपुतेंचाच पॅनल आहे, त्यामुळे डमी पॅनल नाही, तो पाचपुत्यांचाच पॅनल आहे, फक्त साजन भाईच्या माध्यमातून तो उभा राहिलेला पॅनल आहे. आणि ही एक गोष्ट होती. त्यानंतर राष्ट्रवादीच्या ज्यावेळेस मुलाखती झाल्या त्यावेळेस आम्हाला निश्चितपणानं आम्ही राहुलदादांचं विधानसभेला काम केलं होतं आणि त्यामुळे राहुलदादांकडे आम्ही उमेदवारी मागत होतो. आम्ही काही राजेंद्र दादा किंवा घनश्यामांकडे आग्रही नव्हतो.
कारण त्यावेळेस राजेंद्र दादा शिवसेनेमध्ये होते, आम्ही तर राहुलदादांचं काम केलं, त्यामुळे आम्ही राहुलदादांकडे उमेदवारी मागत होतो. पण ज्यावेळेस उमेदवारीच्या मुलाखती झाल्या त्यावेळेस एक गोष्ट आमच्या लक्षात आली की पाच सात नेते जरी मोठे असले तरी त्यांच्यामध्ये प्रचंड आवमेळ होता. म्हणजे राजूदादांच्या काही जागा, राहुलदादांच्या काही जागा, त्यानंतर पुन्हा घनश्यामांनाच्या जागा, भगवान आबांसाठी काही जागा, बाळासाहेब नाटा होते नाटासाहेबांसाठी काही जागा, दत्ताभाऊ पानसरे यांसाठी जागा, अशा सगळ्या जागा त्या ठिकाणी जागेंची मारामारी एवढी होती की आमच्या मित्रमंडळीसाठी कुठंच जागा राहत नव्हती. आम्ही राहुलदादांशी भांडलो की तुमच्यासोबत आम्ही काम केलं, आम्हाला उमेदवारी पाहिजेत आता नगरपालिकेच्या निवडणुकीत, तर ते हातबल झालेले दिसले आणि शेवटी त्यांच्याच वाटेला काही जागा तिथे येतील अशी परिस्थिती काही दिसली नाही. शेवटी मग आम्हाला नाईलाजाने राजकारणात काही निर्णय घ्यावे लागतात आणि मग मात्र आम्ही आता श्रीगोंदा शहरातल्या राजकारणामध्ये आपल्याला पूर्ण काहीतरी वेगळी घडामोड घडवावी लागेल. कारण आमदारांचा पॅनल, दुसरा पॅनल आमदारांच्याच भावाचा, म्हणजे जे विधानसभेला झालं नागवडेंच्या पाठीमागे साजन भैया पाचपुते उभा राहिले, त्यांनी शिवसेनेची उमेदवारी संजय राऊत साहेबांच्या माध्यमातून आणली आणि प्रतिस्पर्धी उमेदवार राहुलदादांच्या पायात पाय घालून त्यांना पाडण्यासाठी यंत्रणा सगळी पाचपुतेंची राबली. ही गोष्ट आता पण जर नगरपालिकेला होणार असेल आणि हा सगळा खेळ फक्त लोकांना झुलवण्यासाठी जर होत असेल, ही गोष्ट खरं तर नागवडे परिवारच्या लक्षात यायला पाहिजे होती. आम्ही त्यांना जाऊन पण सांगितलं त्यावेळी की असं होऊ शकतं, तुम्ही सावध राहा, परंतु ते काही सावध झाले नाहीत. विधानसभेचा निकाल आला आणि पाचपुते घरात पुन्हा विधानसभेची उमेदवारी गेली. आता परत परत पाचपुतेंच्याच घरातला उमेदवार इथं नगराध्यक्ष पदासाठी प्रतापभाई यांच्या मिसेसचं नाव, इंद्रायणीताईचं नाव त्यांनी टाकलं होतं. खरं तर मागच्या पन्नास वर्षात बबनदादांचं राजकारण आपण सगळेजण पाहतो. अक्का असतील, बबनदादा असतील, यांची नावं कधीच श्रीगोंदा शहरात आली नाहीत, कधीच आली नाहीत, ते काष्टीतच राहिली. परंतु आज अशी काही वेळ आली की फक्त इंद्रायणीताईचं नाव श्रीगोंद्यामध्ये आलं. ते असं नव्हतं आलं, ते नाव आणलं होतं. ते काय असं चुकून इकडं आले असं नाही, माझंही नाव नाही अजून श्रीगोंद्यामध्ये मी आणलेलं. हे नाव आणलं होतं आणि त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना घ्यायचीच होती. परंतु ज्या काही राजकीय घडामोडी सगळ्या घडल्या, त्यांचे जे काही डाव होते राजकारणातले, ते सगळेचे सगळे डाव या ठिकाणी उलथून लावण्यासाठी आम्हाला काही राजकीय भूमिका घ्याव्या लागल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही मनोहरदादांच्या सोबत आम्ही या निवडणुकीसाठी जुळवून घेतलं आणि त्याच्यामुळं आमच्या
मग तो तुमचा जो अं, मनोहर पोटेंचा तुमचा संघर्ष त्याला पूर्णविराम मिळाला.
शंभर टक्के हा आमचा राजकीय संघर्ष होता, काही बाबा अशी बांधाची भांडणं नव्हती आणि व्यक्तिगत काही नव्हतं. मी अनेक विषयात तुम्हालाही माहिती आहे, आम्ही आजपर्यंत ज्या ज्या सामाजिक विषयात भूमिका घेतली त्या त्या विषयामध्ये निश्चितपणानं ताकदीने आम्ही त्या विषयाच्या सोबत राहिलेलो आहोत. आणि मी कधी कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करत नाही. मी आजही समजा पाचपुते यांच्या विरोधात बोलत असलो तरी मी त्यांचा व्यक्तिद्वेष करत नाही किंवा बबनदादाच्या समोर गेलो किंवा विकेदाच्या समोर गेलो तर माझ्या मनात त्यांच्याबद्दल कधी द्वेष येत नाही. त्यांच्या त्यांना सुद्धा माझ्याबद्दल काही द्वेष असेल असं मला त्यांच्या चालण्या बोलण्यातून कधी वागत नाही. वाट.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.